मराठी सिद्धेश्वर कधी मोदीजीवर कधी देवेंद्रजीवर आणि प्रसिद्धीचा स्टंट करायचं त्यासाठी काय बोललं पाहिजे तर चांगला अभ्यास त्यांचा मला वाटतं याच्यापेक्षा थोडासा शहराचा अभ्यास करून काँग्रेस पक्षाचे उमेदवार कुठे आहेत कोण आहेत याची माहिती घेऊन जर त्यांना निवडणुकीत मदत केली असती तर अशी बाष्प बडबड करण्याची वेळ आली नसती कारण ही सवय आहे आणि प्रनितीताई ह्या सोलापूरच्या खासदार नाही तर दिल्लीच्या खासदार आहेत आणि त्यांचं कार्यक्षेत्र फक्त राहुल गांधींच्या समोर सवंग लोकप्रियतेसाठी मोदीजींच्या बोलणं आणि त्यातून काही संपत्ती मिळते का पाहणं एवढंच काम त्यांचं आहे तर त्यांना असं विचारलं गेलं माध्यमांकडून की तुमच्याकडे त्या संदर्भातले काही पुरावे आहेत का किंवा काही डॉक्युमेंट्स फोटो आहेत का ते म्हटलं की माझ्याकडे अद्याप आलेले नाही आहे मात्र माझ्याकडे ती माहिती आहे पण मग अशा पद्धतीने एखाद्या खासदाराने असं वक्तव्य करणं कितपत योग्य आहे त्याला काय उत्तर असेल ते तुमच्या वैचारिक संस्कृतीचा भाग आहे काय बोलावं काय नाही बोलावं आणि हे आजच नाही आहे त्यांच्या वैचारिकतेचे दिवाने अनेक वेळा निघालेले आहेत अनेकदा अशी वक्तव्य केलेली आहेत त्यामुळे त्याला काय फार सिरियस घेण्याची आवश्यकता नाही किंवा आता शहरच त्यांना सिरियस घेत नाही काँग्रेस पक्षही त्यांना सोलापूरचा सिरियस घेत नाही माझं त्यांना आव्हान आहे फक्त शहरामध्ये उभा राहिलेल्या उमेदवारांची नावं त्यांनी सांगून दाखवली काँग्रेस पक्षाची बाकीच्या पक्षाचा विषय आमचा आहे काँग्रेस पक्षाच्या लोकांची नावं येतात भाऊ ज्या ईव्हीएमवर हाताचं चिन्ह आहे ते बटन दाबलं जात नसल्याची तक्रार देखील त्यांनी केली आरोप देखील केले आता काय आहे त्यांचा ही सवय आहे आणि ती ज्या टीम मध्ये त्या राहतात दिल्लीतल्या त्यामध्ये जनादार गमवलेल्या लोकांची टीम जी काँग्रेस पक्षामध्ये आहे की आपल्या पराभवाची वेगवेगळी कारण शोधण्यामध्ये ते पटायत आहेत आणि त्या टीममध्ये ह्या सामील असल्यामुळे त्यांना अशी व्यक्त करायची सोय झाली भाऊ कुठे काँग्रेसची आशा व्यक्त केलेली के के आहे महापालिकेत आम्ही आशावादी आहोत असं वक्तव्य केलेलं आहे महापालिकेच्या निवडणुकीच्या उमेदवारांच्या पाठीसोबत राहायचं लागतं जनतेला जनतेसोबत राहायला लागतं यातलं एकही काम त्यांनी केलेलं नाही तर मी आज सांगतो काँग्रेसचा आकडा तीन तीनच्या पुढे जाणार उद्या दुपारी आपण याच्यावर बोलू तीनच्या वेळ काँग्रेसचा आकडा जाणार आहे तीस वर्ष महानगरपालिका ज्या पक्षाच्या ताब्यात होती त्यांचा आकडा तीनच्या वेळ जाणार काँग्रेस गंग्रेश। आत्मविश्वास कोणत्या गोष्टींमुळे त्यावेळी ते ईव्हीएमला दोष देतात असं भविष्य उद्या पण असं होऊ शकतं त्यामुळे कोणत्या गोष्टींमुळे आपण आत्मविश्वास व्यक्त करत आता त्यांनी उद्या पराभवाची कारण सांगण्याच्या तयारीच आहोत कारण संयुक्तिक असाही तेवढाच विषय आहे उद्या वेगवेगळी कारणं शोधणे आजपासून थोडा अभ्यास केला तर मला वाटते कारण चांगली शोधता येतील इव्हीएम पैसे वाटप याच्या पलीकडे जाऊन वेगळं काहीतरी कारण शोधावं पण मी खास करून सांगेन की आम्हाला विश्वास याचा आहे की सोलापूरच्या जनतेला जे जे पाहिजे होतं जे काम सोलापूर जनतेला अपेक्षित होतं ते ते काम आदरणीय देवेंद्रजींनी केलं आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वावर भारतीय जनता पक्षावर शहराचा विश्वास आहे आणि कमाल हेच चिन्ह म्हणून लोकांनी कमल सिंगाला मतदान केलं भाऊ काँग्रेस पक्ष जर त्यांना सिरियसली घेत नसेल तर मित्र पक्षाकडून त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल एवढी सिरियसली चर्चा का घडून आणली जात किमान भाजपच्या प्रवेशाच्या चर्चेनं तरी आपली आपण चर्चेत राहू हा विषय असू शकतो कारण चर्चेत राहण्याची सवय आहे आणि सवय राहण्यासाठी मोठ्या नेत्यावर बोलायचं असं काहीतरी आउटस्टँडिंग आरोप करायचा वेगळा काहीतरी आरोप करायचा ही सवय झाली आता ते त्यांच्याकडून अपेक्षित आहे त्याच्या पलीकडे काही ते करू शकत नाहीत पण मी एक सांगतो सोलापूर जिल्ह्यातली खास करून सोलापूर शहरातली काँग्रेस संपवण्याचं काम त्यांच्या कार्यकर्तृत्वाने झालेलं आहे आणि उरण सुरण्याचं काम पण त्या प्रत्येक करतात भाऊ मोठं कुठेतरी आपण पाहतोय की साडेसात वाजल्यापासून मतदान सुरू झालं मात्र तुळक पद्धतीने आता पंधरा टक्के मतदान झालं टक्का वाढत नाही वाढेल टक्का वाढेल अजिबात काळजी करू नका आणि अपेक्षित असणार मतदानही होईल सोलापूर शहरात आपण बघतो इथे आहे सुरुवात स्लो होते पण शेवट जोरात होता काँग्रेस कार्यकर्ते काही पैसे वाटत होते आणि एम आय एमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडलं त्यांचा पकड या संदर्भात मला माहिती नाही आहे काँग्रेसचे कार्यकर्ते पैसे वाटतात हे ध्वनी त्यांनी विचारतो

त्या ठिकाणी मी चहा प्यायला बसलो माझ्यासोबत त्या पत्रकारांना होत <त्तुण> yes. एक लक्षात घ्या की एखाद्या कार्यकर्त्याच्या चहाच्या डोक्यावर चहा पिणं हा चार चर्चेचा माझ्या असू शकत नाही आणि त्या दृष्टीने त्यांनी तक्रार करावी जर मी काय कायद्याचं उल्लंघन केलं असेल तेव्हा निवडणूक आयोग निर्णय घेऊन तेव्हा मी सांगायची आवश्यकता नाही पण मला एवढंच सांगायचं की खूप छोट्या माणसांनी वक्तव्य करायला फार मध्ये पण चहा गोड असतो माझा समज आहे मी चहा पिन एवढं तिखट का लागलं हे मला माहिती नाही पण विरोधकांच्या पायाच्या खालची वाळू सरकलेली आहे पराभव दिसतोय आणि पराभवाची पायान शोधायची की पालक म्हणजे आमच्या इथं चहा केल्यामुळे त्यामुळे आमचा पराभव होतो मी तर सगळ्या जाऊन चहा पिन मग असं जर होत असतात अनेक ठिकाणी ज्या आहेत मोठ्या प्रमाणात मशीन ज्या आहेत त्या बंद पडल्याचं तक्रारी समोर येत आहेत जवळपास प्रभागात म्हणजे सव्वीस प्रभागातल्या सर्वच ठिकाणी अशा तक्रारी सातत्याने विषय जसा झालेला आहे आणि तो होत असतो पण त्या मशीना आहेत आपण जेव्हा वेळ नक्की मिळतो आणून जी जी लोक मतदान केंद्रामध्ये कंपाऊंड मध्ये आत उपस्थित असतात त्या सगळ्या लोकांना मतदान करता येतं जोपर्यंत शेवटचं मत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत चालू आहे सुभाष देशमुख म्हणतात मला राजकारण कळत नाहीये साधा माणूस आहे ज्या पद्धतीनं वर पक्ष सगळे निर्णय वर घेतात मला काय खाली कळत नाही आता ते ज्येष्ठ नेते आहेत माझी काही उंची नाही त्यांच्या वक्तव्यावर चर्चा करायची माझी काही उंची नाही त्यांनी त्यांचं मत मांडलेलं असं आहे ते योग्य असावं विजय मालक म्हणतात ज्या पद्धतीने सुभाष बापूंनी तक्रार केली तर पक्षाने त्याची दखल घेणं गरजेचं होतं मला आता काय माहिती नाही जो विषय पक्षपातळीवरचा आहे तो वरिष्ठांचा विषय आहे दोघे ज्येष्ठ नेते आहेत मला वाटते दोघांनाही पक्षश्रष्टी कायम विश्वासात घेतात आणि भविष्यातही घेतील त्यावेळी कुठं काही अडचणीचं कारण नाही